नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे सव्वा सहा वाजलेत आणि गावाकडे आहोत आपण. कशा सर्व माहीत ना मंडळी, मजेतच राहायला पाहिजे. जागरणाने थोडा आवाज जाम जाम झाला आहे. तर आज आपण चाललो आहे दापोलीला, अवनीच्या मामाकडे, <laughs> मयुरीच्या माहेरी चाललेलो आहे आणि सासरवाडीला माझ्या. तर तिकडे पण आज सत्यनारायणची पूजा आहे वाडीची, तर तिकडे पाय वगैरे पडू. जमलं तर मी आज निघेन बहुतेक, मयुरी आणि अवनी राहतील किंवा मग उद्या सकाळी निघेन, बघूया कसं काय होतं आहे. तर सकाळची आता आपल्याला साडेसहाची आपली गावची एस टी पकडून जायचं आहे संगमेश्वरला आणि तिथून मग संगमेश्वरवरून दापोली गाडी पकडून दापोलीला जायचं आहे. बस आली, बस आली, चला. सकाळचे सव्वा सात वाजलेत, संगमेश्वरला पोचलो आहे. संगमेश्वर डेपोमध्ये आलो आहे. तर निलेश भाऊ आलेला काल, तर काल वाडीची पूजा असल्या कारणानं जास्त काही फिरता आलं नाही. नेक्स्ट टाईम नक्की फिरवता आलं नाही त्यासाठी सॉरी. आणि काय झालं आहे, जामजाम पण झालं आहे सगळं, जागरण जागरण, रोजचं जागरण. गावाला असे कार्यक्रम असले की रोजचं कसं काही ना काहीतरी कार्यक्रम, दिवसभर धावपळ, मग त्याने मातशी सर्दी होणारच, ते माहिती होतं.
हां,
असो, भावाचं चॅनल आहे, चॅनलचं नाव कसं?
प्रवास एक सुंदर स्वप्न.
प्रवास एक सुंदर स्वप्न. तर चॅनलला नक्की सपोर्ट करा. वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ असतात चॅनलवरती आणि तुमचा सपोर्ट जर असेल तर नक्कीच भाऊ पण काहीतरी पुढे जाऊन एक वेगळ्या लेवलला जाईल. तर चला मंडळी, आता आम्ही चाललेलो आहे दापोलीला, नेक्स्ट चाललं आहे रत्नागिरी. ओके, तर रत्नागिरीला पण जायचं आहे, ह्याच्या पण घरी एका खास कारणासाठी, ते नंतर सांगेन. तर चला आता निघूया. संगमेश्वरला बऱ्यापैकी गर्दी आहे. आता आपल्याला बघावं लागेल आपली दापोली गाडी कधी लागते. मला वाटतं एक आठ वाजताची आहे, त्याच्या अगोदर जर गाडी असलीच तर वेल अँड गुड. बघूया. एका पाठोपाठ एक, एका पाठोपाठ एक अशा गाड्या लागल्या आहेत. तर आपली गाडी अजून काय आलेली नाही आहे. आठ वाजलेत, बघूया कधी येते. ही समोरची ही कातुडी गाडी आठ वाजता सुटते.
संगमेश्वरला सध्या मुंबई हा गोवा हायवेमुळं फुल जाम असतो आहे आणि बसचे जे ड्रायव्हर आहेत त्यांना पण मानलं पाहिजे, कारण ज्या रत्नागिरीवरून गाड्या येतात किंवा रत्नागिरीला जाणाऱ्या गाड्या असतात त्यांना उलटा सुलटा गाड्या टाकाव्या लागतात. आता बघा, रत्नागिरीवरून एक गाडी आली आहे, तर म्हणजे गणपतीपुळे पुणे, तर आता ह्या दोन गाड्या जात होत्या, तर त्यांना पण आता रिव्हर्स यावं लागतं आहे, त्याशिवाय पर्यायच नाही. आणि इथे शक्यतो एक दहा पंधरा मिनटं तरी जामच असतो आहे सध्या, पण जेव्हा सीझन असतो तर सीझनला तर विचारूच नका. म्हणजे आपली गाडी पण कधी येते देव जाणे. आठ वाजून वीस मिनटं झालेत, आठचा टायमिंग आहे, पण बोलले साडेआठ पावणे नऊ नऊपर्यंत येईल. आणि दापोली गाडी लागली आहे, पण गर्दी बघा. पोलीस नाहीत ते, कंडक्टर काका, कंडक्टर काका. मयुरी हा
तो खाली होणार आहे लोकल.
हो हो दोन मिनटं उतरू द्या, उतरू द्या सर्वांना, उतरू द्या.
उतरू द्या आधी. आहे खाली आहे.
झाली खाली पूर्ण. ते देवरुखवाले लोक आहेत सगळे.
होणार हो. लोकल नाही, लोकलवाले शाळेची मुलं आहेत.
कुठून? अच्छा, या या सावकाश या, खाली करा पूर्ण, सीट पण खाली झाल्यात. चला.
झालं होणार. नेहमीच गाडी आहे.
होय ना,
चला चला, ते येतील माणसं तुमच्या बरोबरचे.
चला चला बाबा या, सावकाश चला, सावकाश चला, सावकाश चला.
थांबा थांबा, सावकाश सावकाश होते. या या काका, सावकाश.
सकाळी आठ वाजून पंचेचाळीस मिनिटांनी आपण संगमेश्वरवरून निघालो होतो. आता बरोबर दहाला दहा मिनिटात, म्हणजे साधारण एका तासामध्ये आपण आलो आहे चिपळूणमध्ये. चिपळूण मध्यवर्ती बसस्थानक. गर्दी बघा किती आहे गाडीला, भयानक गर्दी आहे. पण लकीली चिपळूणला दोघंजण उतरणारे होते तर बसायला भेटलं आहे. झोपली चिपळूणला गाडी साधारण पंधरा मिनटं थांबले. गर्दी भरपूर आहे. मे महिना म्हटलं की कसं चाकरमाने गावाला इकडे तिकडे पाहुणे रावणे जाणं येणं चालूच असतं, त्यामुळे मग गर्दी पण तेवढीच असते. ॲक्च्युली हा मेन डेपो आहे, जसं आपला संगमेश्वर हा स्टँड आहे, पण हा चिपळूण हा प्रॉपर डेपो आहे. साधारण एक पंचवीस मिनिटाच्या ब्रेकनंतर आपण निघालो आहे चिपळूणवरून पुढे खेडला. खेड डेपोमध्ये पण ही गाडी जाते आणि तिथून मग दापोली डेपो.
स्वागत रिक्षा स्टॉप. अकरा वाजलेत, आपण खेडमध्ये भोस्ते घाटात आलो आहे. भोस्ते घाट मध्ये आहे ना कधी येत आहे तर हा डेंजर असा हा उताराचा टर्निंग आहे. किती काय केलं तरी बरेचसे ॲक्सिडेंट इथे होत आहेत. तिकडे डाव्या बाजूला बघता हे खेड रेल्वे स्टेशन. दीपा गाडी अजून आलेली नाही वाटत. इथून आपण जर सरळ गेलो असतो तर मुंबई पनवेल भरणा नाक्याजवळ आलो आहे आणि आता इथून लेफ्ट घ्यायचं आपल्याला खेड डेपोसाठी खास. हा बघा, हा इकडे आहे मुंबई गोवा हायवे आणि भरणा नाक्याच्या इथे छान अशी पेंटिंग केलेली आहे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काही अशी दृश्य आहेत आणि पुतळा पण आहे. दुपारचे अकरा वाजून पंधरा मिनटं झालेत, आपण आलो आहे खेडला. चला एक पाच मिनिटात गाडी निघाली, अकरा वाजून वीस मिनटं झालेत. आता दापोली साधारण एक तासाचा प्रवास आहे. कुठे चाललो आपण? कोणाकडे? आईकडे, मामाकडे. हां, गाडी आहे ना? हो. हां, ओके. हम्म.
हो, दुपारचा एक वाजला मंडळी. भरपूर वाकवलेला ट्रॅफिक होतं, रस्त्याचं काम सुरू आहे. तर आता फायनली आपण दापोली बस स्थानकामध्ये पोहोचलो आहे. दापोली बसस्थानक
तेव्हा हनुमान कसं करत होता?
असं करत होता, आ असं करत होता.
मला बोलला
नमन होतं हनुमान जयंतीचा, तेव्हा एक देखावा दाखवलेला, आता आठवतंय तिला.
बोला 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 असं बोलला मला.
हो हो, चला मंडळी, आता काहीतरी खाऊ वगैरे घेऊया आणि मग घरी जाऊया. दापोलीमधून एस टी पण आहे घरी जायला, पण तिला बराच वेळ आहे. आता रिक्षाच केल्या, कारण दुपारचे आता लगभग हां एक वाजून पाच मिनटं झालेत. तर आपण निघालो आता बांधतिवऱ्यामध्ये. अवनी काय घेतलाय?
अंड
अंडा घेतला, किंडर जॉय.
किंजल त्याचं काय आहे पप्पा?
हां, टाइमपास उगाचच, काहीच नाही त्याच्यात, पन्नास रुपये.
असं फुल मार.
काहीतरी खाल्लं असतं तर होतं. हां, बघूया सिटी मिळते का. इकडे ही दापोली बाजारपेठ, मच्छी मार्केट पण या बाजूलाच आहे. आणि गणपतीतून गणपती आणायला पण इकडे बाजारपेठेतच येतो आपण. तर हा इकडे टिटा आहे, समोर गेलो तर कलमठ वगैरे गाव आहेत आणि इकडे राईट बाजूला बांधतेवर आहे. इथून हा रोड केळशीला पण जातो, थोडासा लॉंगकट आहे पण चांगला रोड आहे. आणि साखळी.
इकडे पण बोलतायत ना.
नमस्कार मंडळी, दुपारी साधारण आपण दीड दोनला आलो आहे आणि हे मयुरीचं माहेरचं घर आणि खाली चव्हाट्यावर जायचं आहे ना, पूजा आहे वाडी, म्हणजे दरवर्षी असते की?
हो, चव्हाट्याच्या आतमध्ये पूर्ण. हो, दरवर्षी असते.
अच्छा, मी पहिल्यांदाच आलो आहे पूजेसाठी खास. गाड्या पण भरपूर जातात रोडला. तर आता खाली जाऊन पाया वगैरे पडूया आणि मग बघू रात्री काय कार्यक्रम असतील, काहीतरी ऑर्केस्ट्रा वगैरे काय काय आहे वाटतं, भजन ऑर्केस्ट्रा असं काय काय आहे.
बघूया. हो,
चला निघूया. दुपारी एक दीड वाजला येता येता, कारण ट्राफिक वाकवली वाकवलीला आम्हाला ट्राफिक मिळालं होतं, पण त्याच्यानंतर आलो व्यवस्थित घरी.
चालत जा. ते बघ हनुमान दाखवते.
सकाळी आपण पावणे नऊला प्रवास चालू केला तर साधारण एकच्या आसपास उतरलो आणि तिकीट वन नाईंटी सिक्स आणि ninety two, one ninety six full आणि नाईंटी टू हाफ असे तिकीट आहे M S R T सीचे.
हनुमान.
हे समोरचं हनुमान मंदिर ना, आणि पालखी वगैरे बाहेरच्या गावचे तर त्या इथेच बसतात.
हो, आणि ग्रामदैवत.
हां, हे ग्रामदैवत मंदिर.
हे उत्सव होता बघा.
हां हां, हनुमान जयंती उत्सव जोरदार असतो.
हम्म, चल दे मी पकडतो. आणि या बाजूला इकडे शाळा आहे, I think चौथीपर्यंत आहे वाटतं. हां शाळा इकडे, शाळेच्या खालच्या बाजूस.
अवनीची शाळा, अवनीची शाळा.
हां
माझी शाळा.
तुझी शाळा, ओके.
मम्मीची पण नाही, मम्मीचं मुंबईला शिक्षण झालंय. अवनीची आहे.
चला खाली जाऊया, पूजेच्या पाया पडूया. तर हा म्हणजे चव्हाटा आमच्याकडे सभागृह म्हणतात. तर या चव्हाट्यामध्ये दरवर्षीप्रमाणे पूजा चालू आहे छान प्रकारे दिवसभर, आणि संध्याकाळी कार्यक्रम वगैरे आहेत. तर आता पाय वगैरे व्यवस्थित पडलेला आहे, थोडा वेळ थांबतो, नंतर मग बघूया काय काय कार्यक्रम आहेत ते.